नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सुधाकर भाऊ आता सत्यजितला म्हणू लागतात, अरे सत्यजित, उद्या आपल्या घराचा लिलाव आहे आणि तू जर असं घर सोडून चालला तर कसं घर आपलं वाचणार सत्यजित? अरे तू नसेल तर हे घर कसं राहणार आपल्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू खरंच टेन्शन घेऊ नको, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना बाप? उद्या आपल्या घराचा लिलाव होणार नाही, आपलं घर कुठेही जाणार नाही, ते आपलंच राहणार. बाप तुझा माझ्यावर भरोसा आहे ना, मग काय बी होणार नाही. आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा असतच म्हणू लागते, पंधरा दिवसांसाठी चाललाय कामाला आणि पंधरा दिवसांचे कोणी याला वीस लाख रुपये देणार आहे का? अरे वीस लाख रुपये जर भरले नाही ना तर आपलं घराचा लिलाव होणारच, आणि कोण देणार आहे तुला वीस लाख? उगाच खोट्या आशेला लावू नको असे म्हणून देविका, पंकज आणि निरूपा तिघेही हसत असतात. सत्या मात्र आता शांतपणे त्या तिघांकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो पण पंधरा दिवसात तुम्ही नक्की याल ना परत माघारी? आता मात्र सत्याला काय बोलावं काही सुचत नाही, त्याच्या डोळ्यात सारखं पाणी येत असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, एकदा काम झालं की मी परत लगेच येईल. तेव्हा लगेच आता निरूपा हळूचच देविकाला म्हणू लागते, देविका अगं बघ, एक पनोती घर सोडून चाललाय म्हणजे आपल्या मार्गातला एक काटा बाजूला झालाय, आता राहिलाय फक्त एक काटा, ही डबल पनोती. आता मात्र निरूपा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला माहिती तू हे सगळं आपलं घर वाचवण्यासाठी करतोय ना, म्हणून एवढं मोठं पाऊल उचललंय ना तू. आता सत्या मात्र आपल्या बापाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तुझ्या कामासाठी चाललाय ना, ते काम तुझं यशस्वी हो, आणि मला माहिती हे सगळं तू आपल्या घरासाठीच करतोय. आता सत्या पटकन आपल्या बापाला मिठी मारतो आणि रडू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, बाप मला माफ कर रे, तुला दिलेला शब्द पाळण्यासाठी मी हे पाऊल उचलतोय, पण जर मी हे पाऊल नाही उचललं तर तुला दिलेला शब्द पूर्ण होणार नाही आणि हे घर वाचवण्यासाठी मी तुझ्या विश्वासाला तडा जाईल असं काहीतरी वागतोय बाप, मला माफ कर असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ सत्यजितला म्हणू लागतात, सत्यजित अरे तू कामासाठी निघणार आहे ना, मग असा चेहरा पाडून का बसलाय? हे बघ असा चेहरा पाडून बसू नको. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बरं धूमकेतू चल मी निघतो, पण धूमकेतू कदाचित तिकडे गेल्यानंतर माझा फोन लागणार नाही हा. आता मीरा सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो, काय फोन लागणार नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो असं कसं, दिवसातनं एकदा फोन केलाच पाहिजे की नाही, इकडे माणसाला जरा टेन्शन येतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तिकडे गेल्यानंतर ना रेंजचा प्रॉब्लेम असतो, म्हणून मग आधीच सांगायलो तुम्हाला उगाच टेन्शन यायचं, पंधरा दिवस कदाचित माझा फोन पण लागणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही अहो असं नका करू, दिवसातनं एकदा तरी फोन करत जा बरं. आता मात्र सत्याच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर, मी तुला फसवतोय धूमकेतू, मला तुझ्याशी खोटं बोलावं लागतंय असे म्हणत आता सत्याच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे देविका म्हणू लागते, आई बघा बघा ह्याचा फोन पण लागणार नाहीये, म्हणजे उद्या लिलाव पक्का होणार, आपलं घर विकलं जाणार असे म्हणून आता तिघेही गुपचूप गुपचूप गुलुगुलू बोलत हसत असतात. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही कामासाठी निघताय ना, मग हे अश्रू कशात आहे डोळ्याला, हे बघा असं शुभ कामासाठी निघताना डोळ्यात अश्रू आणायचे नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए वेडाबाई, अगं हे काय रडत नाही मी, अगं हे आनंदाचे अश्रू आहे, आपलं घर वाचवण्यासाठी एवढं समद करायलोय ना मी, त्यामुळे आनंदाचे अश्रू आले धूमकेतू. आता मात्र लगेच सत्या सुधाकर भाऊंचं दर्शन घेतो आणि आशीर्वाद घेतो आणि म्हणू लागतो, बाप निघतो मी. तेव्हा सुधाकर भाऊ मग सत्यजित तुझी काळजी घे बरं का. आता लगेच मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, लवकर याल ना घरी तुम्ही, मी तुमची वाट बघेल. आता सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, अगं काम झालं की मी लगेच निघून येईल. आता मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते. सत्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. आता जड पावलांनी आपलं घर वाचवण्यासाठी सत्या आता पोलीस स्टेशनला सरेंडर होण्यासाठी निघालेला असतो. आता सत्या बॅग घेऊन घरातनं बाहेर पडताच निरूपा, पंकज, देविका तिघेही खूपच हसू लागतात. त्याच वेळेस पंकज लागतो, अगं बेबी इकडे काय बघत बसली, चल पटकन, आपल्याला खूप पॅकिंग करायची आहे, उद्या वेळ भेटणार नाही, चल चल पॅकिंग करून ठेवूया. देविकाही लगेच पंकजला म्हणू लागते, हो हो चल पटकन असे म्हणून दोघेही रूममध्ये निघून जातात. आता मात्र निरूपा ही लगेच नाक मुरडत तिथनं निघून जाते. सुधाकर भाऊ मात्र काही न बोलता आतमध्ये निघून जातात. मीराला खूपच टेन्शन आलेलं असतं. हे म्हटलंय खरं पैशाची व्यवस्था होणार, पण नक्की उद्या आपलं घर वाचेल ना असं कुठेतरी तिलाही वाटत असतं. तर आता इकडे सत्या पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता इथे इन्स्पेक्टर साहेब बसलेले असताना सत्या त्यांच्यासमोर येऊन उभी राहतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदार वाघमारेला बोलवतात आणि म्हणू लागतात, वाघमारे याचं काय आहे ते बघून घ्या बरं. तेव्हा लगेच सत्यजित म्हणू लागतो, सर मी सिलेंडर व्हायला आलोय. आता इन्स्पेक्टर साहेब तर सरेंडर व्हायला आल्यानंतर सत्यजितकडेच बघू लागतात. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, हो साहेब, मगाशी नवरंग चौकापाशी तुम्ही शोध घेत आहोत ना, काल तिथे एक ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या माणसाचा मृत्यू झाला ना, त्या माणसाचा मृत्यू माझ्याच हातनं झाला आहे, ती गाडी माझीच होती साहेब. आता इन्स्पेक्टर साहेब सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो साहेब, काल तो ॲक्सिडेंट माझ्याकडनंच झाला आहे आणि हॉस्पिटलमध्ये जाण्याआधीच तो माणूस मेला आहे, त्यामुळे मी स्वतःला सरेंडर करण्यासाठी इकडे आलो आहे. तेव्हा लगेच आता हवालदार इन्स्पेक्टर साहेब सत्याला म्हणू लागतात, तू नक्की तुझा गुन्हा कबूल माफ करतोय ना, तुला माफी मिळणार नाही या, सांगून ठेवतो. खरं खरं सांग नेमकं काय झालंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब, मी स्वतः माझा गुन्हा कबूल करतोय म्हणून तर मी इकडे आलो ना. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुला शेवटचा कॉल करायचा आहे कुणाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही साहेब. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बघ तुझ्याकडे एवढाच चान्स आहे, कुणाशी बोलायचं असेल तर बोलून घे. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही साहेब, मला कुणाशीही बोलायचं नाही आहे. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब वाघमारेला म्हणू लागतात, वाघमारे चल पटकन. आता लगेच सत्याच्या हातात जी चैन, घड्याळ वगैरे पॉकेट जे सगळं काही साहित्य असतं ना ते सगळं आता हवालदार काढून घेतात. मोबाईल वगैरे सगळं आता सत्यापासनं घेतलेलं असतं. तेव्हा लगेच आता वाघमारे हवालदार म्हणू लागतात, ए चल आता आतमध्ये, असे म्हणून आता सत्याला आतमध्ये टाकलं जातं. आता सत्याला जोराचा धक्का देऊन ते ढकलून देतात. सत्या आतमध्ये जाऊन जोरदार दिशी खाली पडतो आणि आता हवालदारकडे बघू लागतो. तेव्हा लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतात, ए अरे तू खून करून आलाय, एक गुन्हेगार आहे तू, गुन्हा के केल्यासारखी चुका झाल्या तुझ्याकडनं, तुझ्या गाडीने एका माणसाला उडवलंय आणि त्याला जीवेनिशी मारलंय, म्हणजे एखाद्या खुन्यापेक्षाही मोठा गुन्हेगार आहे तू, त्यामुळे माझ्याकडे काय बघतो? आणि तुला काय वाटलं तू असा स्वतःहून सिरेंडर होशील आणि मग तुझा गुन्हा कबूल केला जाईल म्हणून तुला कमी शिक्षा दिली जाईल, असं काही नाही आहे. तू स्वतःहून इकडे जेलमध्ये आलाय म्हणून तुझी शिक्षा माफ होणार नाही, तुला इथे सडावं लागणार, आता तुला इथेच राहावं लागणार, असे म्हणून आता हवालदार तिथनं निघून जातात. आता मात्र सत्यजितला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण धूमकेतू आणि बापाशी खोटं बोलून सत्या आज पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही, उद्या आपलं घर वाचलं जाणार यासाठी तर मी हे सगळं केलंय ना, असा विचार आता तो करत असतो. तर इकडे संध्याकाळी आता हॉटेलमधून रवी घरी आलेले असताना आता तो आपल्या मोठ्या सरांना फोन करत असतो आणि विचारू लागतो, सर मला एका दिवसाची सुट्टी हवी हो, उद्या सुट्टीची मला खरंच खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज मला सुट्टी द्या ना. तेव्हा लगेच त्याचे सर म्हणू लागतात, नाही या रवी शेठ, तुम्हाला सुट्टी मिळणार नाही, तुम्ही आत्ता जॉईन झालात की नाही, त्यामुळे अजिबात सुट्टी घेता येणार नाही, असे म्हणून सर फोन कट करतात. रवीला मात्र खूपच राग येतो. रवी जोरदार दिशी तिथेच बेडवरती मोबाईल आदळतो. तेवढ्यात लगेच मीरा आता रवीसाठी चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी हे बघा मी तुमच्यासाठी चहा आणलाय. पण रवी इकडे मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झाले रवी भाऊजी, अहो मला सांगाल का? तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी बघ ना गं, अगं मी एका दिवसाची सुट्टी मागतोय पण ती सुट्टीसुद्धा द्यायला तयार नाही. काय तर म्हणे तू आत्ता जॉईन झाला आणि लगेच सुट्टी मिळणार नाही. अगं वहिनी पण उद्याचा दिवस किती महत्त्वाचा आहे तुला माहिती आहे ना, मला इकडे थांबावं लागेल वहिनी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा अहो नसेल देत तर जाऊ द्या. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी मी ही नोकरी सोडून देतोय.
मला नाही करायची असली नोकरी. अगं एक दिवसाची सुट्टी द्यायला काय हरकत आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो भाऊजी एवढ्या टोकाचं पाऊल का उचलताय तुम्ही? हे बघा उद्या असं काय बी होणार नाही, आपल्या घराचा लिलाव होणारच नाही, कारण यांनी अशी काहीतरी सोय केली, एक माणूस पैशांची व्यवस्था करणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. एकदा का माझ्या हातात पैसे आले की मी सुजित कुमारला ते सगळे पैसे देऊन टाकेल आणि मग लिलावाचा प्रश्न उरणारच नाही ना. त्यामुळे रवी भाऊजी तुम्ही जा हॉटेलवरती, टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा रवी म्हणू लागतो नक्की वहिनी? तेव्हा मीरा म्हणू लागते हो भाऊजी, आणि हे बघा इथे चहा ठेवलाय, तो थंड होईल, घेऊन टाका बरं. असे म्हणून मीरा आता इकडे हॉलमध्ये येते. आता मात्र मीराला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. मीरा आता देवासमोर हात जोडतच म्हणू लागते, देवा हे ज्या कामासाठी गेलेत ना त्या कामात त्यांना यश मिळू दे आणि त्यांना सुखरूप ठेव, असे ती देवाला म्हणत असते. आता ती तिथेच सोफ्यावरती बसते. तिला सत्याची खूप आठवण येत असते. तेव्हा लगेच तिला आठवतं की सत्यजितने सांगितलेलं असतं कदाचित तिकडे गेल्यानंतर माझा फोनही लागणार नाही, पण तरीही मीरा सारखे फोन लावत असते. फोन मात्र सत्य काही फोन उचलतच नाही. तर इकडे आता तेवढ्यात हॉलमध्ये देविका, पंकज आणि निरूपा आलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं मी इतका एक्सायटिंग झालोय ना, म्हणजे कधी उद्या आपल्या नव्या घरात जाईल आणि हे घर सोडून जाईल ना असं झालंय. आता मुद्दामून ते मीरासमोर मीराकडे बघत बोलत असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, आई आपण ना आपल्या नव्या घरात ना असं छान छानच चांगल्या चांगल्या वस्तू नेऊ, या जुन्या भंगार वस्तू न्यायच्या नाही, वस्तूही आणि माणसंही, असे म्हणत आता लगेच तिघेही मीराकडे बघत हसत असतात. तेव्हा लगेच मीरा आता त्या तिघांजवळ येते आणि मला लागते असं काही बी होणार नाही, आपल्या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही, आणि ते मी होऊ देणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तू अडवणार, तू आपल्या घराचा लिलाव थांबवणार, एवढे पैसे येणार तुझ्याकडे? अरे बापरे कुठनं येणार? अगं तुझा नवरा तर निघून गेला, सोडून गेला हे घर. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई पळकुटा सत्या तो पळकुटा सत्या, इथून मागे खूपच डॅशिंगाने वागायचा, जणू काही तो लईच मोठा घरातला करता, आणि आता आता वेळ आल्यानंतर घरातनं पळ काढलाय त्यांनी, पळकुटा सत्या. तेव्हा लगेच आता सर्वजण हत हसत असतानाच मीरा तिथे येते आणि मला ते माझ्या नवऱ्याला पळकुटा म्हणायचं नाही हं, पळकुटे नाही येत ते, हे घर वाचवण्यासाठी कामाला गेले ते, आणि ते असलं काय बी होऊ देणार नाही, या घराचा लिलाव ते कधी बी होऊ देऊ शकत नाही हं, त्यामुळे नीट लक्षात ठेवा, उद्या असं काय बी होणार नाही. तेव्हा पंकज मागतो, हो खरंच खरंच उद्या तुला पैसे मिळणार आहे? अगं जेव्हा मी लग्नातनं पळून गेलो होतो तेव्हा मला किती बोलली होती गं तू, पण आता आता तुझा नवरा तर तुला सोडून पळून गेलाय. अरे बापरे खरंच किती पळकुट आहे ना हिचा नवरा, असे म्हणून पंकजही दात काढत असतो. तेव्हा मीरा मला ते सांगितलं ना माझा नवरा पळकुटा नाही आहे आणि हे घर वाचवण्यासाठीच ते गेलेत आणि असलं काही बी होणार नाही. तेव्हा पंकज लागतो, हो मग विचार की त्याला पैशाची व्यवस्था झाली की कोण माणूस पैसे देणार आहे, किती पैसे देणार आहे, विचार विचार, लाव फोन. असे म्हणून आता पंकज लगेच मीराला फोन लावायला सांगतो. मीरा आता सत्यजितला फोन लावत असते, फोन मात्र सत्या काही फोन उचलत नाही, कारण इकडे पोलीस स्टेशनमध्ये त्याचा फोन जप्त केलेला असतो ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, आता कु तुझ्याकडे ना दोनच मार्ग आहे, एक तर तुला तुझ्या त्या भिकाऱ्या घरी जावं लागेल, नाहीतर दुसरा मार्ग हातात असा कटोरा घेऊन रस्त्याने भीक मागावी लागेल. आता तिघेही जोरजोरात हसतच आतमध्ये निघून जातात. मीराला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण अजूनही पैशांचा काही बंदोबस्त झाला नाही. यांनी सांगितलंय खरं, पण तो माणूस कधी पैसे देईल, हे घर वाचवावंच लागेल, त्यासाठी मला काय बी करावं लागेल. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या मात्र खूप खूपच उदास बसलेला असतो. त्याच वेळेस आता हवालदार वाघमारे आणि हवालदार पाटील दोघेही सत्याची बॅग उघडून बघत असतात. त्यात आता सत्याचे काही डबेही असतात, तेव्हा ते डबे उघडून बघतात तर त्यात शेंगदाणा लाडू, कैरीचं लोणचं आणि मस्त चिवडा बनवून दिलेला असतो. तेव्हा लगेच वाघमारे हवालदार म्हणू लागतात, अरे पाटील, अरे बघ ना, आजकालचे जे गुन्हे करतात ना लोक, ते जेव्हा सरेंडर होण्यासाठी येतात तेव्हा त्यांच्या बायका जेलमध्ये येणार म्हणून एवढी पॅकिंग करून देतात, मला खरंच माहिती नव्हतं. तेव्हा लगेच आता दुसरा हवालदार म्हणू लागतो, सर आपल्याला काय करायचं आहे, खायला भेटणार आहे ना आपल्याला, घ्या खाऊन, हो मस्त शेंगदाण्याचे लाडू आहे, घ्या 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 वाघमारे पटकन. असे म्हणून आता दोन्ही हवालदार इथे सत्याच्या डब्यातले शेंगदाण्याचे लाडू खात असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र त्या दोघांकडेही बघत असतो. तेव्हा लगेच हवालदार पाटील मागतो, ए आमच्याकडे काय बघतोय, अरे आता काय तुझी सुटका होणार नाही आहे जेलमधनं, तू एका माणसाला मारलंय, एवढा मोठा गुन्हा केलाय, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आता जेलमधनं बाहेर यायला ना सात आठ वर्ष लागतील, तोपर्यंत तुझे हे डब्यातले चिवडे वगैरे खराब होऊन जाईल ना, म्हणून खातोय आम्ही, पण एकदम भारी हा, तुझ्या बायकोनी पोलीस स्टेशनमध्ये सिरेंडर होण्यासाठी यायचे म्हणून एवढी तयारी करून दिली, एक नंबर, खूप आवडलं बाबा आपल्याला. खा खा पाटील, पोटभर खा, असे म्हणत आता ते दोघेही हसत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए, त्यावर लगेच हवालदार म्हणू लागते, ए आवाज चढवायचा नाही हा, इकडे तू गुन्हा करून आलाय, गुन्हेगार आहे तू, स्वतः उगाच गुन्हा कबूल केला म्हणून जास्त दादागिरी दाखवायचा प्रयत्न करू नको, चल गप्प बैस, असे म्हणून आता लगेच पाटील म्हणू लागतो, हवालदार वाघमारे, अहो चिवडा काय एक नंबर बनवलाय ना, काय हाताला चव आहे याच्या बायकोच्या, एक काम करतो मी, आपल्या दोघांसाठी मस्त चहा घेऊन येतो, चहाबरोबर फराळ काय भारी लागेल ना, मी पटकन चहा घेऊन येतो, असे म्हणून आता दोघेही हवालदार चहा पित असतानाच आता मीराने बनवलेला चिवडा खात असतात. सत्याला मात्र खरंच मीराने किती प्रेमाने सत्यासाठी हा चिवडा लाडू सगळं काही रात्री बनवलेलं असतं. हे सगळे क्षण आठवतात. सत्याला धूमकेतूची खूप आठवण येत असते. तेव्हा सत्या रडू लागतो आणि मला लागतो, धूमकेतू मला माफ कर, मी तुझ्याशी खूप खोटं बोललोय धूमकेतू, पण हे समजा मी आपलं घर वाचवायसाठी केलं असा विचार करत असतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे मात्र पंकज, देविका, निरूपा खूपच खुश असतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं कधी एकदाची ही सकाळ होईल आणि कधी एकदा आपल्या घराचा लिलाव होईल असं झालं होतं गं मला, मला रात्रभर झोप आली नाही मम्मा. तेव्हा देविका मला लागते, आणि आई तुम्हाला माहिती आहे मला तर सारखी आपल्या three B H K flat आणि टेरेसचं स्वप्नच पडत होतं, सारखा मला आपला मोठा फ्लॅट दिसत होता. हो आई खरंच कधी एकदा त्या फ्लॅटमध्ये जाईल असं झालंय. त्यावर निरूपा मला लागते, जाणार, हे जुनं घर सोडून आपण नव्या घरात लवकरच जाणार, पण कसं आहे ना, या घरानेही आपल्याला आज सोन्याचा दिवस दाखवला आहे, त्यामुळे मला असं वाटतंय आज दुपारी ना आपण मस्त आमरसपुरीचा बेत करूया, कारण किती नाही म्हटलं तरी हा दिवस या घरामुळेच आलाय ना, मग शेवटची आठवण म्हणून आमरसपुरी करून टाकूया. तेव्हा पंकज लागतो, वा मम्मा काय सॉलिड आयडिया आहे, मस्त वाटतं या. तेवढ्यात आता लगेच निरूपा मीराला जोरजोरात आवाज देते आणि लागते, ए फुलवाली अगं इथे बघ ना किती प्लेट्या वगैरे साचले नाश्त्याच्या, घेऊन जा चल पटकन. आता मीरा येते आणि त्या प्लेटा घेऊन निघालेले असतात. आता मीराने मात्र खूपच चेहरा पाडलेला असतो, कारण तिला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं, खरंच जर घराचा लिलाव झाला तर. तेवढा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं एवढा का चेहरा पडलाय गं तू, अगं आजचा एवढा आनंदाचा दिवस आहे आणि एवढा चेहरा पाडायला काय झालंय, हे बघ उगाच तुझी पनोती या घराला लावू नको सांगून ठेवतेस. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई खरं तर आपण सगळ्यांनी मिळून या घराचा लिलाव थांबवायला पाहिजे, पण तुम्ही तर उलटंच करताय, हे घर विकून दुसऱ्या घरात जाण्याचं स्वप्न बघताय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए आता तू आम्हाला शिकवायचं नाही आम्ही काय करणार आहोत आणि काय नाही, या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार आणि या घरातनं आम्ही आज दुसऱ्या घरात शिफ्ट होणार, त्यामुळे तू काय बी करू शकत नाही. आता मात्र इथे मीराला खूप टेन्शन आले असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्यजित आता पोलीस स्टेशनमध्ये म्हणत असतो, आता धूमकेतूंना कामाला सुरुवात केली असेल, म्हणजे मी तिच्याकडे जो पत्ता दिलाय ना त्या पत्त्यावर धूमकेतू पोचली असेल. आता इकडे धूमकेतू त्या पत्त्यावरती पोचलेली असते खरी, पण मात्र तिथे टाळं लावलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता त्या साहेबांना भेटली असेल. आता लगेच तिथे वॉचमन काका असतात. तेव्हा मीरा त्यांना विचारू लागते, काका इकडे हे साहेब राहतात, हा पत्ता बरोबर आहे ना, मग ते कुठे गेलेत? तेव्हा लगेच वॉचमॅन काका म्हणू लागतात, नाही हो इथले साहेब किती वर्ष झाले इकडे आलेच नाही, ते बाहेर शहरात असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय? अहो कालच ते भेटले ना, त्यांनी हा पत्ता दिलाय, हा पत्ता बरोबर आहे ना? त्यावर वॉचमॅन काका म्हणू लागतात, पत्ता तर बरोबर आहे हो, पण आमचे साहेब हा बंगला भाड्याने शूटिंगसाठी देतात, त्यामुळे तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. आता मीराला तर धक्काच बसतोय, कारण सत्यजितला फसवलं हे तिच्या लक्षात आलेलं असतं. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये सत्य म्हणत असतो, आता धूमकेतूच्या हातात साहेबांनी पैसे दिले असेल आणि घर वाचवलं असेल ना, असा तो विचार करत असतो. पण मात्र इकडे सगळं उलटंच घडलेलं असतं. आता या सगळ्या संकटांचा सामना मीरा एकटी कशी करणार, आपलं घर वाचवणार की सत्यजितला तुरुंगातनं बाहेर काढणार, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.